नमस्कार बांधवांनो, आज आपण अतिशय क्लिष्ट असा विषय, अवघड विषय आपण घेऊन येत आहोत. तो म्हणजे महाराष्ट्रातील जे पेसा क्षेत्र आहे त्या क्षेत्रातील रिक्त पदे शासनाने कंत्राटी पद्धतीनं भरावीत असा शासन निर्णय काढलेला आहे. आणि ही जी कंत्राटी पदं आहेत ती कंत्राटी पदं भरल्यानंतर त्या ठिकाणचे उमेदवार त्या पदावर कायम होतील का? माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला अधीन राहून जी कंत्राटी भरती पेसा क्षेत्रामध्ये होत आहे त्या भरतीमधील जे बेरोजगार तरुण आहेत ते तरुण शिक्षक म्हणून, तलाठी म्हणून, अंगणवाडी सेविका म्हणून जे एकूण 17 संवर्ग आहेत, म्हणजे पदं आहेत, आपण त्याला पदं म्हणतो पण त्याला खरा शब्द आहे संवर्ग किंवा त्याला इंग्रजीमध्ये काडर म्हणतात. आरोग्यसेवक आहेत, बहुउद्देशीय आरोग्यसेवक आहेत, अंगणवाडी पर्यवेक्षिका आहेत, हे जे काही वेगवेगळे 17 पदं आहेत, 17 संवर्ग आहेत, या संवर्गाची एकूण भरती 13 जिल्ह्यामध्ये आपल्या पेसा क्षेत्र आहे. पेसा क्षेत्र म्हणजे अनुसूचित क्षेत्र, ज्या ठिकाणी आदिवासी बहुल गावे असतात आणि शासनाने आपल्या महाराष्ट्रामध्ये 13 जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्र डिक्लेअर केलेलं आहे. तर त्या ठिकाणी एक भरती निघाली होती. ती भरती माननीय राज्यपाल महोदयांच्या एका पत्रान्वये, म्हणजे जी अधिसूचना राज्यपाल महोदयांनी काढली होती 29 ऑगस्ट 2019, त्या अधिसूचनेनुसार ही रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. अंतिम टप्प्यात आली होती. काही ठिकाणी निवड याद्या लागलेल्या होत्या, काही ठिकाणी लागायच्या होत्या. त्या अंतिम टप्प्यावर काही बांधव सुप्रीम कोर्टात गेलेले होते. त्यांच्याकडे दुसऱ्या एका प्रकरणातील निर्णय होता, ऑर्डर होती, कोर्टाचा आदेश होता, त्याच्या आधारे त्यांनी सुप्रीम कोर्टात गेले. त्यानंतर ही जी काही अंतिम टप्प्यात आलेली जी भरती प्रक्रिया होती ती थांबवण्यात आलेली होती. आणि थांबवल्यामुळं काय झालं की <coughs> गेले एक वर्ष झालं 13 जिल्ह्यातील पेसा क्षेत्रामध्ये शासनाच्या ज्या काही योजना आहे ते तळागाळामध्ये म्हणजे ग्रामीण क्षेत्रामध्ये पोहोचेना गेल्या. त्यामुळे त्या ठिकाणी लोकांना शासकीय योजनांचा लाभ म्हणावा तसा प्रभावीपणे देता आला नाही. म्हणून शासनाने काही लोकप्रतिनिधीच्या तीव्र आंदोलनामुळे, पाठपुराव्यामुळे निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून 6,931 रिक्त पदे त्या ठिकाणी कंत्राटी मानधन तत्वावर भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय पूर्णतः माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून आहे. सगळ्यात महत्त्वाचं वाक्य. यानंतर 6931 जे काही पदं आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे संवर्ग आहेत, मग तलाठी आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका आहे वगैरे वगैरे. तर यांच्या पगाराची तरतूद कशी असावी, तर त्यांच्या महिन्याचं जे पहिल्या महिन्याचं नियुक्तीनंतर जे काही वेतन आहे ते मानधन स्वरूपात त्यांना देण्यात यावं. काही लोकांना <coughs> सॉरी, तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, वेगवेगळ्या ठिकाणी फिरल्यामुळं त्या ठिकाणी झालेलं आहे. पण अनेक बांधवांनी माझ्या व्हिडिओवर कमेंट केले होते की याबाबत कराव्यात, व्हिडिओ करावा, मार्गदर्शन करावं, तर ते आपण घेतलेला व्हिडिओ करायला. तर ह्या 6931 रिक्त पदावर वेगवेगळ्या संवर्गातून वेगवेगळ्या पदावर जर नियुक्त्या झाल्या तर त्यांना मानधन काय द्यावं वगैरे त्याच्या नियुक्ती आदेशामध्ये नमूद करावं असं शासनाचे निर्देश आहेत. काही ठिकाणी नियुक्त्या देखील झालेल्या आहेत. आता माझ्याकडे अनेक आदेश आहेत, खूप आदेश आलेत माझ्याकडे. आता कसं आहे, खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघाचे अनेक शिलेदार वेगवेगळ्या जिल्ह्यात विखुरलेले असल्यामुळं प्रत्येक गोष्टीचे अपडेट या ठिकाणी माझ्यापर्यंत पोहोचत असते. या ठिकाणी बघा, माझ्याकडे विक्रमगड, त्यानंतर तलाठी, त्यानंतर अनेक माझ्याकडे जवळ 17, 18, 7, 25, 6, 31, 31 पानाची एक यादी आलेली आहे. आता तलाठी संवर्गाची नियुक्ती आदेशाची यादी आलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये मानधनाची तरतूद दाखवलेली नाही आहे, काही उल्लेख नाही, करायला पाहिजे होता. परंतु आता ह्या संवर्गामध्ये जे नियुक्त होणारे उमेदवार आहेत यांच्या भविष्याचं काय, ते कायम होतील का नाही, असा प्रश्न अनेकांनी विचारलेला आहे. तर माझ्या बांधवांनो, मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की ही सगळी जी काही नियुक्ती प्रक्रिया आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या याचिकेच्या निकालाला अधीन राहून आहे. म्हणजे कोणत्याही टप्प्यावर सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय येईल तो जशाचा तसा त्या ठिकाणी या नियुक्तीवर प्रभाव टाकणार आहे, परिणाम करणार आहे. या नियुक्त्या माननीय राज्यपालांच्या अधिसूचनेनुसार झालेल्या आहेत आणि त्या जशाला तशा ठेवाव्यात असा जर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला तर तो तसाच त्या ठिकाणी लागू राहील आणि आपल्या अंतिम निवड यादीमध्ये आपलं स्थान निश्चित आहे आणि तुम्हाला नियुक्ती मिळाली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचा जो कार्यरत कालावधी आहे, इतकं फक्त मी अनौपचारिकरित्या सांगू इच्छितो की तुम्ही जेवढा कालावधी त्या ठिकाणी काम केलेला आहे तो कालावधी मात्र त्या ठिकाणी नियमित करताना गृहीत धरला जाईल असं मला वाटतं, कारण नैसर्गिक न्याय तो आहे. परंतु त्या ठिकाणी जर याचिकाकर्त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर ते याचिकाकर्ते काही विशिष्ट प्रवर्गाचे लोक आहेत की आम्हालाही त्या ठिकाणी या ठिकाणी आमच्या जिल्ह्यातल्या रिक्त पदावर आम्हाला सुद्धा नोकरी करता यावी आणि अगोदरच्या न्यायालयाच्या निकालामध्ये अशा अशा प्रकारचे काही निर्देश आहेत याच्या अनुषंगाने ते कोर्टात गेले, तसाच त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर त्या ठिकाणी काही लोकांना आपल्याला त्या ठिकाणी पद सोडावं लागेल. ह्या गोष्टी सगळ्या स्पष्ट आहेत. आता काही लोक या दरम्यानच्या काळामध्ये आता एक वर्षापेक्षा अधिक कालावधी लोटल्यामुळं काही पद या ठिकाणी जे मिळणार होते काही उमेदवारांना, ते उमेदवार दुसरीकडे त्या ठिकाणी नियमित अशा पदावर त्या ठिकाणी लागलेले आहे, त्यामुळे ते त्या ठिकाणी रुजू झाले, त्यामुळं ते इकडं लोक येणार नाहीत. परंतु जे काही लोक दुसरीकडे लागले नाही ते लोक या निश्चितच या ठिकाणी येतील, कारण शासकीय नोकरी कोणी सोडणार नाही. परंतु पूर्णतः सर्वोच्च न्यायालयाच्या अधीन निकालाशी आधारित राहून ही जी प्रक्रिया आहे ती होणार असल्यामुळं आपण या ठिकाणी जर रुजू होत असाल तर माझा प्रामाणिकपणे एक सल्ला, अनौपचारिक खाजगीमध्ये सल्ला आहे की मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी नोकरी करत असताना देखील अभ्यास करावा, आपला अभ्यास चालू ठेवावा, जेणेकरून तुमचे भविष्यात होणारे नुकसान होणार नाही. अभ्यासच तुम्हाला वाचवू शकतो. अभ्यासाचा प्रवाह खंडित होऊ देऊ नका आणि आपल्याकडे जर दुसरा ऑप्शन नसेल तर तुम्ही या ठिकाणी रुजू व्हा, पण अभ्यास चालू ठेवा आणि ऑप्शन असेल तर निश्चित दुसऱ्या ऑप्शनचा या ठिकाणी आपण विचार करावा आणि सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निर्णय लागेल त्यानुसार या कंत्राटी भरतीवर परिणाम होणार आहे. ही गोष्ट गाठीशी बांधूनच या ठिकाणी या भरती प्रक्रियेला सामोरे जा. या ठिकाणी एवढाच सल्ला देतो आणि थांबतो. व्हिडिओ आवडल्यास कृपया आपण शेअर करावा, जेणेकरून गरजवंतापर्यंत ही चांगली माहिती पोहोचेल आणि त्याला लाभ होईल. आपल्या स्टेटसला ठेवावा आणि माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे, जेणेकरून चांगल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.